नमस्कार, मी प्रमोद जगदाळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष, कराड उत्तर. आज आम्ही जे दूध दरवाढ या संदर्भासाठी, या मागणीसाठी आज कलेक्टर ऑफिस येथे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज आम्ही गेले 6 तारखेला कराड येथून या आंदोलनाची सुरुवात केली. पहिल्यांदा आम्ही कराडमध्येच आंदोलन करायचे ठरवले होते. त्यावेळेस आम्ही तहसीलदारांना निवेदन दिले आणि त्याच्यानंतर या दूध दराच्या आंदोलनाची ठिणगी वाऱ्यासारखी संपूर्ण जिल्ह्यात पसरली व इतर तालुक्यातील शेतकऱ्यांसुद्धा संपर्क करून ह्या दूध दर आंदोलनाचा वणवा संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपण पसरू, आपण सगळ्यांनी एकत्रमध्ये जिल्हा पातळीवर आंदोलन करू आणि त्या त्या याच्या नुसार आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो. आज गायच्या दुधाचे दर 25 ते 27 रुपये आहेत आणि त्याची जर बाजारात विक्री जर बघितली तर ते 52-57 रुपयापर्यंत विक्री आहे. जवळपास दुप्पट दराने याची विक्री होते. मग ह्या दूध संघाला दूध प्रक्रिया ह्याच्यावर एवढा खर्च होतो का? वितरण संकलन एवढा खर्च होतो का? मग हे मधला पैसा हे संघवाले खात आहेत. मग शेतकऱ्याने एवढे कष्ट करून शेतकऱ्याच्या हातात काय पडते? तर शेतकऱ्याला न्याय मिळावा आणि या दुधाला व्यवस्थित अगदी योग्य दर मिळावा, आमची फक्त एवढीच मागणी आहे. आमची मोठी काय मागणी नाही. दुधाला गाईच्या दुधाला 40 रुपये आणि म्हशीच्या दुधाला 70 रुपये. तसेच जी आता बाजारामध्ये जे दूध आहे त्या दुधापैकी 30% ते 35% दूध भेसळीचं आहे आणि हे भेसळीचं जे रॅकेट असतं हे सगळं कोणाच्या आशीर्वादाने चालतं, ह्यातसुद्धा चौकशी प्रशासनाने करणं गरजेचं आहे. आज शेतकरी मरमर मरतोय, त्याला न्याय देणं आणि त्याच्या दुधाला योग्य भाव देणं हे सरकारचं काम आहे. त्यामुळे आम्ही आता या आमच्या मागणीला जर ह्या 23 तारखेपर्यंत ह्यांनी जर दरवाढ दिली नाही तर आम्ही 23 तारखेला राष्ट्रीय किसान दिन आहे, या दिवसापासून संपूर्ण सातारा जिल्ह्यात बेमुदत दूध बंद आंदोलन करणार आहोत. दूध बंद आंदोलन म्हणजे आम्ही शेतकरी दूध संकलनावर, दूध डेअरीवर आम्ही दूध घालणार नाही, आम्ही दूध घरीच खाऊ. परंतु त्या आंदोलन काळात जर इतर जिल्ह्यातील दूध वाहतूकसुद्धा आम्ही आमच्या जिल्ह्यातून होऊ देणार नाही. तशी जर आम्हाला दूध वाहतूक करणारी वाहने जर अडवली तर आम्ही ते दूध रस्त्यावर आम्ही सोडून देऊ. त्यामुळे इतर जिल्ह्यातून येणाऱ्या दूध व संघांनी सुद्धा, वाहतूक करणाऱ्या संघांनी सुद्धा आमच्या या आंदोलनाची दखल घ्यावी आणि आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत कसल्याही प्रकारची वाहतूक या आमच्या जिल्ह्यातून करू नये ही त्यांना आम्ही हात जोडून विनंती करतो.